संकटकाळात धावून येतं ते कुटुंबातलंच माणूस! कोरोनाचं संकट सोलापूरमध्ये थैमान घालत होतं. एकीकडे दिवसागणिक मृत्यूचा आकडा वाढतच जात होता, तर दुसरीकडे रोजंदारीवर जगणाऱ्या सामान्य सोलापूरकराचा रोजगार बंद झाला होता. एकीकडे रुग्णांचा आकडा वाढून आरोग्यसेवा अपुऱ्या पडण्याची भीती होती, तर दुसरीकडे रोजगार नसल्यामुळे कामगार कर्जाच्या ओझ्याखाली दबला जात होता. दोन्ही बाजूंनी मृत्यू दिसत असताना जगायचं कसं हा प्रश्न सोलापूरच्या नागरिकांसमोर निर्माण झाला होता. अशावेळी आपल्या लोकांसाठी धावून आली ती सोलापूरची लेक. प्रणितीताई शिंदे यांनी या कठीण परिस्थितीत आपल्या सोलापूरकरांची कुटुंबासारखी काळजी घेतली. जिल्ह्यात रेमडेसिवीर या औषधाची कमतरता भासत असल्याचं लक्षात येताच त्यांनी स्वतः सिप्ला कंपनीशी संपर्क केला आणि तुटवडा दूर केला, ज्यामुळे रुग्णांना वेळेवर उपचार मिळाले आणि अनेकांचे प्राण वाचले. रुग्णांना आरोग्यसेवा मिळाव्यात, रुग्णालयात बेड्स मिळावेत यासाठी स्वतः जातीने लक्ष दिलं. इतकंच नाही तर या संकटाच्या काळात त्यांनी मायक्रो फायनान्स आणि फायनान्स कंपन्यांची वसुली रोखली, ज्यामुळे रोजंदारीवर जगणाऱ्या सोलापूरमधल्या असंख्य विडी, यंत्रमाग, बांधकाम आणि इतर कामगारांना दिलासा मिळाला. गैरप्रकाराने होणारी वसुली टळली आणि कामगार वर्ग सुखानं श्वास घेऊ शकला. परिस्थिती कठीण होती, पण प्रणितीताई खंबीर होती. प्रणितीताईंच्या साथीने सोलापूरकरांनी धीराने लढत कोरोनावर मात केली. सोलापूरची लेक सोलापूरकरांसाठी सार्थ ठरली.
लोकसभा 2024च्या निवडणुकीत काँग्रेसच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईंना निवडून द्या.